डॉ.अरुण खासबागे वैद्यकीय क्षेत्रातील प्रेरणास्त्रोत डॉ.सौ. पडघान, डॉक्टर रंजना बोरसे व डॉक्टर शोभा कुहाटे यांना स्वर्गीय अरुण खासबागे मानव सेवा पुरस्कार वितरित. स्वर्गीय डॉक्टर अरुण खासबागे मानव सेवा पुरस्काराचे वितरण बुलढाणा येथील हॉटेल द्वारकाच्या सभागृहामध्ये पार पडले. जळगाव खानदेश येथील नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर रंजना बोरसे व खामगाव येथील होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर शोभा कुहाटे यांना डॉक्टर अरुण खासबागे मानवसेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. दरवर्षी 8 जानेवारीला स्वर्गीय डॉक्टर खासबागे यांच्या जयंतीदिनी मानवसेवा पुरस्कार दिला जातो. गत 10 वर्षांपासून सदर पुरस्कार सेवाभावी वृत्तीने, सचोटीने व प्रामाणिकपणे रुग्णसेवा करणाऱ्या डॉक्टरांना त्यांच्या कामाची पावती म्हणून सदर पुरस्कार वितरित केला जातोय. सदर पुरस्कार वितरण समारंभाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर वैशाली पडघान ह्या होत्या, तर प्रमुख उपस्थिती म्हणून महात्मा फुले विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती स्नेहलता मानकर, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर दीपाली पाटील व सुरेखाताई खोत उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर रंजना बोरसे व डॉक्टर शोभा कुहाटे यांना पुरस्कार वितरित केला गेला. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा फुले व सावित्रीबाई फुले व स्वर्गीय डॉक्टर अरुण खासबागे यांच्या प्रतिमा पूजनाने व दीपप्रज्वलनाने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापिका सुचेता खासबागे यांनी केले व स्नेहलता मानकर मॅडम, सुरेखा खोत व डॉक्टर दीपाली पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये स्वर्गीय डॉक्टर अरुण खासबागे हे वैद्यकीय क्षेत्रातील प्रेरणास्त्रोत असल्याचे डॉक्टर वैशाली पडघान यांनी नमूद केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक रमेश आराख यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर वर्षा खासबागे यांनी केले. सदर कार्यक्रमाला बुलढाणा शहरातील शैक्षणिक, सामाजिक, विधी व वैद्यकीय क्षेत्रातील निमंत्रित उपस्थित होते.
अखंड सेवा देणाऱ्या महिला डॉक्टरांना हा पुरस्कार दिला गेला नाही याची मनात खंत होती आणि त्याप्रमाणे या वर्षीचा 10वा पुरस्कार स्त्री विशेष म्हणूनही ओळखला जाईल. समाजामध्ये आज डॉक्टर स्त्रिया घर, संसार, जबाबदारी, कर्तव्य सांभाळून अखंड रुग्णसेवा देत आहेत.
बातमी डॉक्टर शोभा शामराव कुहाटे मॅडमबद्दल सांगतोय की त्यांचं शिक्षण जे आहे ते DHB diploma in homeo science and biology मुंबईवरनं 1970 साली केलेलं आहे. त्याच्यानंतर DHMS homeo बोर्डातनं त्या सेकंड मेरिट राहिलेल्या आहेत 1995ला आणि जवळपास 46 वर्षापासनं खामगाव शहराला त्या सुपरिचित आहेत.
की मला म्हणजे ह्या दिवशी जमणार नाही, पण ह्या वर्षी मी म्हटलं की ठीक आहे, आपला वाढदिवस आहे त्याच दिवशी सुद्धा पण आपण हा चांगला कार्यक्रम आहे त्याला म्हणजे उपस्थिती लावायलाच पाहिजे, म्हणून मी
आणि नेत्ररोग त्यांनी याच्यामध्ये जवळजवळ 42 वर्ष सेवा दिली डॉक्टरकी पेशामध्ये आणि 25 ते 26 वर्ष त्यांनी क्षयरोग तज्ज्ञ म्हणून सुद्धा काम केलं. त्यांनी सरकारी शासकीय नोकरीसुद्धा केली आणि शासकीय नोकरी करत असतानाच शास्त्रीनगरमध्ये एक दवाखाना त्यांनी सुरू केला.
डॉक्टर अरुण खासबागे स्मृती प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी घेत असतो. आजच्या कार्यक्रमाच्या पुरस्कृत माननीय डॉक्टर रंजना बोरसे मॅडम व माननीय डॉक्टर शोभा कुहाटे मॅडम यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते.
त्यावेळेस खूप म्हणजे निराश झाले ते, दुःखी झाले होते. परंतु तरी मी माझ्या मुलीला डॉक्टर केले, दुसऱ्या मुलाला सुद्धा शिकवलं आणि तिसरा मुलगा म्हणजे सांगायला बरोबर वाटते, ज्या याच्यामध्ये कोणीही जात नाही त्या फॅकल्टीमध्ये, माझा मुलगा साऊंड इंजिनियर आहे. साऊंड इंजिनियर म्हणजे खरं म्हणजे कोणी जात नाही. आणि पुण्याला जे लॉ कॉलेज रोडवर फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट आहे, FTI म्हणतात त्याला, त्या कॉलेजमध्ये मी माझ्या मुलाला भरपूर पैसा लावून त्याला.
सेवेसाठी प्रवृत्त करण्यासाठी किंवा प्रेरणा देण्यासाठी ही एक प्रकारची सेवा चालू ठेवली आणि ती तब्बल 10 वर्षांसाठी. तर खरोखर हे कौतुकास्पद आहे. मला स्वतःला मी भाग्यशाली समजते की मी मेडिकल प्रोफेशनमध्ये आहे, कारण हे प्रोफेशन असं आहे की तुम्हाला सेवा करण्याची संधी अगदी रोजच मिळत असते. तुम्हाला त्यासाठी कुठे बाहेर जावं लागत नाही, रोजच तुमच्याकडे पेशंट येत असतात आणि त्या तुम्हाला सवलतीच्या दरात असेल त्यांना सेवा देण्याची किंवा इतरही प्रकारच्या सेवा तुम्ही
गोष्ट नाही, हे खरोखर तुम्ही जे 14 निकष ठेवलेले आहेत आणि त्यामुळे अगदी खेड्यापाड्यांमध्ये, छोट्या छोट्या गावांमध्ये ह्या ज्या आमच्या भगिनी किंवा बांधव आहेत की आतापर्यंत तुम्ही डॉक्टर हिरेंना दिलेला आहे, डॉक्टर व्यासना दिलेला आहे, डॉक्टर हिरेंना नंतर डॉक्टर देशपांडे, की जे बुलढाण्यासारख्या छोट्या ठिकाणी एवढ्या 30-35 वर्षांपासून काम केलेलं आहे, काही गरज नव्हती त्यांना बुलढाण्यात राहायची. शहरांमध्ये जाऊन खूप पैसा कमवू शकले असते, खूप नाव कमवलं असतं, पुरस्कार मिळाले असते, सगळं झालं असतं, पण तरी त्यांनी या छोट्या गावात येऊन वैद्यकीय सेवा दिल्या. खरोखर हे खूप महत्त्वाचं महान कार्य आहे. डॉक्टर खासबागे जे सिव्हिल हॉस्पिटलला कार्यरत होते, GMC नागपूरमधनं त्यांनी MBBS केलं त्या काळामध्ये.